तर भावांनो, कसे आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनल अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करायला एक छानसे विसरू नका. तर आजचा जो व्हिडिओ आपण एकदम खतरनाक ट्रेंडिंग फॉन्टवरती घेऊन आलेलो आहोत, तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल. तर याची लिंक खाली मी आपण टेलिग्रामवरती दिलेली आहे. तर टेलिग्राम कुणी जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. आपण टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आपण एकदम सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत इन्फिनिटी फॉन्ट कसे यूज करायचे आणि म्हणजे नेमकं कुठं करायचे. तर याचा वापर तुम्ही वेडिंग म्हणजे वेडिंग पत्रिका असेल किंवा अजून काही बर्थडे बॅनर असेल तर याच्यामध्ये तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने एकदम आकर्षक बॅनर वाटण्यासाठी या फॉन्टचा तुम्ही उपयोग करू शकता. तर हे सगळे मी फॉन्ट आहेत आपल्या टेलिग्रामवरती दिलेले आहेत आणि त्या फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड मी एक स्टेपमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर आपण आजचा जो हे आहे आपला फॉन्ट आपण यूज ते आपण पिक्सलॅबमध्ये शिकणार आहोत. तर आपल्याला लागणार आहे दोन ॲप. तर एक आहे युनिकोड, ते तुम्हाला मी दाखवतो स्क्रीनवरती, ही जे एक आहे आणि दुसरी एक आहे आपली पिक्सलॅब. तर पिक्सलॅब ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. तर आपल्याला हे जे नाव आहे ते आपल्याला इथं कट करायचं आहे. तर तुम्हाला आता दुसरी एक गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला दुसरी ॲप तुम्हाला सांगितली आहे पहिल्यांदाच मी स्क्रीनवरती, ती आहे आपली इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. तर ती ओपन अशी म्हणजे ती ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. तर असा इंटरफेस आल्यानंतर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, हे जे तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे याच्यामध्ये, तर याच्यावरती जाऊन तुम्हाला जे नाव टाकायचं आहे तर नेटची काय आवश्यकता नाही म्हणून मी नेट बंद ठेवतो. तर आजचा म्हणजे आपल्याला जे नाव टाकायचे येतं तर तुम्ही नाव टाकू शकता आणि ते नाव आपल्याला मेन म्हणजे मराठीतून नाव टाकायचं, त्याच्याशिवाय आपला इंडियन फॉन्ट जे आहे आपला फॉन्ट ते त्यामध्ये कन्वर्ट नाही होणार. तर मी नाव तुम्हाला जे टाकायचं तुम्ही तिथं टाकू शकता. तुम्हाला जे टाकायचं नाव तर मी टाकतो इथे. तर मी जे नाव आहे तर मी मोरया नाव टाकलेलं आहे. तर खाली जे इथं ऑप्शन आहे म्हणजे आपलं ब्ल्यू कलरमध्ये, तर या मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं, त्याच्यावरती एकदा टाईप करून खाली जे कॉपी नाव आहे याच्यावरती टाईप करायचे, म्हणजे आपलं हे करायचं, टॅप करायचं. तर आता याच्या ॲपचं आपल्याला काम झालेलं, त्यामुळे आपण ॲपच्या बाहेर यायचं.
तर ॲपच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे नाव डायरेक्टली इथं पेन्सिलवरती ऑप्शन जाऊन तुम्ही जे इथं कीबोर्डवरती तुम्हाला नाव आलेलं असेल, तुम्ही जे कॉपी केलं तिकडे तिथं आपल्याला येऊन पेस्ट करायचं आहे नाव. तर वरी ओके ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला जे हे आपलं जे नाव टाकलं ते ओके करून आपल्या इथे आपल्या स्क्रीनवरती येईल. तर स्क्रीनवरती नाव आल्यानंतर आता आपल्याला आपलं जे फॉन्ट आहे ते आपल्याला कन्वर्ट करायचे. तुम्हाला जे मी 5 इन्फिनिटिव्ह फॉन्ट दिलेले आहेत ते तुम्ही घेतले नसेल तर लवकरात लवकर जाऊन टेलिग्रामवरती घ्या. तर आता मी तुम्हाला पहिला फॉन्ट आहे तो तुम्हाला मी यूज करून दाखवतो. तर हे जे फॉन्ट आहे आपला तो हा आहे पहिला फॉन्ट. तर हा आपला फर्स्ट फॉन्ट. तर असा आपला आहे हा पहिला फॉन्ट, एकदम खतरनाक फॉन्ट आहे. तर याचा वापर तुम्ही बर्थडे बॅनरसाठी करू शकता, जे आपण नाव टाकतो ते. तर आता याला नंतर दुसरा फॉन्ट लागण्यासाठी आपण डायरेक्टली कॉपी करून मी तुम्हाला दुसरा फॉन्ट यूज करून दाखवतो. तर हा आहे आपला दुसरा फॉन्ट. तर तुम्ही पाहू शकता हा बी एकदम खतरनाक फॉन्ट आहे. तर म्हणजे इन्फिनिटिव्ह फॉन्ट हे आपले सुद्धा ट्रेंडिंगचे फॉन्ट आहेत. तर हा आहे आपला दुसरा फॉन्ट. तर याला मी डबल कॉपी करतो. हे झाले तर आपले इन्फिनिटिव्ह 2 पॉईंट, म्हणजे आपले इन्फिनिटिव्ह 2 पर्यंत झाले. तर हा आहे आपला इन्फिनिटिव्ह 3 फॉन्ट. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर याला मी परत एकदा कॉपी करून घेतो. तर आपला आहे हा इन्फिनिटिव्ह 4 पॉईंट. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर हा आहे इन्फिनिटिव्ह 4. तर आपला शेवटचा राहिला तो इन्फिनिटिव्ह 5 फॉन्ट. तुम्ही त्याला कॉपी करून ते लाव. तर आता हे जे आपला आहे तो शेवटचा फॉन्ट आहे. तर हा फॉन्ट एकदम खतरनाक फॉन्ट आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहिला असेल तर फॉन्ट कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. तर या जे फाईलचा मी 5 फॉन्टची जी फाईल दिली आपल्या टेलिग्रामवरती, तर या फाईलचा पासवर्ड आहे 123456. तर असा आपला पासवर्ड आहे. तर कोणी जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन जॉईन करा आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशी नवनवीन व्हिडिओ येत राहतात. तर आता हे फॉन्ट मी जे एक सिंगल फॉन्ट ॲड केल्यानंतर तुम्ही जे असं नाव बनवतो त्याला डायरेक्टली सेव्ह म्हणजे गॅलरी सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरी जे इथं ऑप्शन दिसतं, मी तुम्हाला स्क्रीनवरती ॲरोने दाखवत आहे, त्याच्यावरती टॅप करून जे खाली सेव्ह ॲज इमेज आहे त्या ऑप्शनवरती जाऊन डायरेक्टली सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली गॅलरीमध्ये तुमच्या सेव्ह करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.